ज्या लोकांना सच्ची भक्ती आणि समाजातील काळ्या बाजूची सत्यता जाणून घ्यायची आहे त्यांचं स्वागत. आजची बातमी इतकी थरारक आणि धक्कादायक आहे की तुम्ही स्क्रीनपासून हलणार नाही. कल्पना करा, एक आश्रम जिथे भक्तीच्या नावाखाली शांतता आणि अध्यात्माची अपेक्षा असते, पण तिथे लपलेला आहे एक भोंदू बाबाचा काळा चेहरा. होय, पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील चांडोली गावातील शिवदत्त आश्रमात हा घृणास्पद प्रकार उघडकीस आला आहे. या बाबाचं नाव आहे नवनाथ पंढरीनाथ गवळी, वय 53 वर्ष, आणि त्याने भक्त महिलांना जाळ्यात अडकवण्याचे कारनामे केले आहेत. एक धाडसी 35 वर्षीय महिलेने पोलिसात तक्रार दाखल करून या सगळ्यांचा पर्दाफाश केला आणि आता परिसरात संतापाची लाट उसळली आहे. नमस्कार, मी सिद्धार्थ गावंडे आणि तुम्ही पाहतात circle मराठी. मित्रांनो, हा बाबा मूळचा परभणीचा आहे. तिथेही असाच काहीतरी गैरवर्तनाचा प्रकार घडल्यानंतर तो पळून राजगुरुनगरात आला. 1.5 वर्षापूर्वी त्याने राजगुरुनगरातील गढई मैदान परिसरात दत्तभक्त असल्याचा दावा करून एक छोटंसं दुकान थाटलं. शहरातील काही निष्पाप भक्तांनी त्याच्या प्रभावाने प्रभावित होऊन चांडोलीत स्वतःच्या खर्चाने जागा घेऊन शिवदत्त नावाचा आश्रम उभारला. आता इथे सुरू झाली त्याची काळी कृत्य. ही 35 वर्षीय महिला आपल्या पतीसह नियमितपणे दर्शनासाठी येत होती. 17 जुलैला पहाटे ती पतीसह आश्रमात पोहोचली. बाबाने चालाकीने पतीला दूध आणण्याच्या बहाणे बाहेर पाठवलं आणि एकट्या महिलेशी गैरवर्तन केलं. किती धूर्तपणा! संध्याकाळी पुन्हा आल्यावर बाबाने पतीला पुढे जाण्यास सांगून महिलेचा हात पकडला आणि थेट शारीरिक सुखाची मागणी केली. ही महिला घाबरली, पण तिने हिंमत दाखवली. तिने लगेच घरी परतण्याचा निर्णय घेतला आणि आश्रमात जाणं बंद केलं. पण बाबा थांबला नाही. तो मोबाईलवर तिला त्रास द्यायला लागला. तुझ्या अंगात Kali mata आहे, ती काढण्यासाठी होम हवन करावं लागेल, असं सांगून तिला फसवण्याचा प्रयत्न केला. अखेर महिलेने पती, कुटुंबीय आणि मैत्रिणीशी चर्चा करून 19 ऑगस्टला खेड पोलिसात तक्रार दाखल केली. पोलिसांनी तातडीने कारवाई करत बाबावर भारतीय दंडसंहितेच्या कलम 353, नवीन कलम 74 आणि 75(2) अंतर्गत गुन्हा दाखल केला. त्याला नोटीसही पाठवली गेली. पोलीस निरीक्षक सुभाष चव्हाण यांनी सांगितलं की तपासातून समोर आलं आहे की बाबाने अनेक महिलांना अशाच प्रकारे जाळ्यात अडकवण्याचा प्रयत्न केला. 2-3 महिलांनी आधीच तक्रार केली आहे आणि आणखी बळी असण्याची शक्यता आहे. आता इथे मोठा प्रश्न आहे, हे भोंदू बाबा इतके दिवस कसे काय मोकळे फिरत राहिले? भक्तीच्या नावाखाली हे कृत्य करणारे किती जण समाजात लपलेले आहेत?
आणि महिलांनी अशा प्रकारात पुढे येऊन बोलण्यासाठी आपण काय करू शकतो? कल्पना करा, जर ही महिला शांत राहिली असती तर आणखी किती जीवनं उद्ध्वस्त झाली असतील. हे प्रकरण फक्त एका आश्रमापुरतं मर्यादित नाही. हा समाजातील अंधश्रद्धा आणि फसवणुकीचा मोठा मुद्दा आहे. खेड पोलिसांनीही आवाहन केलं, अशा संशयित व्यक्तीच्या जाळ्यात अडकू नका, तात्काळ पोलिसांशी संपर्क साधा. परिसरात खळबळ उडाली आहे आणि अशा कृत्यांविरोधात कठोर कारवाईची मागणी होत आहे. मित्रांनो, ही बातमी केवळ माहिती नाही तर एक सावधानतेचा संदेश आहे. तुम्हाला काय वाटतं, अशा भोंदूबाबांना कठोर शिक्षा मिळायला हवी की नाही? तुमचे अनुभव किंवा मते कमेंट्समध्ये शेअर करा. पण सावध राहा, कुणावरही अंधविश्वास ठेवू नका. ही बातमी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, जेणेकरून अशा रिअल लाईफ थ्रिलर्स तुम्हाला मिळतील. धन्यवाद. पुन्हा भेटू एका नव्या बातमीसह. तोपर्यंत नमस्कार.